मुंबईमध्ये vanchit Bahujan आघाडी आणि काँग्रेस एकत्र आल्यानंतर सर्वत्र चर्चा सुरू झाली की मुंबईमध्ये याचा फटका नेमका कोणाला बसणार आहे. परंतु याआधी आपण पाहिलं होतं की vanchit Bahujan आघाडी ही काँग्रेससोबत जात नाही म्हणून त्यांच्यावर अनेक वेळा ओरड केली जात होती. परंतु आता जेव्हा काँग्रेस आणि वंचित मुंबई महानगरपालिकेमध्ये एकत्र आले तर अनेक पुरोगामी स्वतःला समजणाऱ्या पत्रकारांनी आणि अनेक लेखकांनी आपल्या लेखण्या झिजवायला सुरुवात केली आहे. नेमकं त्यांना काय म्हणायचंय, खरंच vanchit Bahujan आघाडी काँग्रेससोबत जाऊ नये अशी त्यांची भूमिका आहे का? त्यामध्ये प्रामुख्याने Nikhil Wagle असतील किंवा त्यानंतर अनेक लेखक आहेत, त्यांनी देखील आपल्या भूमिका मांडलेल्या आहेत. नेमकी मुंबई आणि मुंबईमध्ये vanchit Bahujan आघाडी आणि काँग्रेस एकत्र आल्यानंतर नेमका फटका कोणाला बसणार आहे या संदर्भाने किंवा त्यानंतर मुंबईच्या नंतर पुण्यामध्ये vanchit Bahujan आघाडी एकत्र का नाही आली, या सर्व प्रश्नांची उत्तरे जेव्हा बाळासाहेब आंबेडकरांना विचारली तेव्हा त्यांनी काय उत्तरे याच्यावर दिलेली आहेत या संदर्भाने या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहोत. त्यासोबतच अनेकांना असं वाटतंय की मुंबईमध्ये फटका कोणाला बसणार, वंचित सोबत येण्याचं कोणाला दुःख झालंय, या सर्व गोष्टीचा परामर्श या एकूणच या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्यात येणार आहे. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर खालचं काळं बटन दाबून सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवे नवे व्हिडिओज पाहायला मिळतील, नव्या नव्या विचारावर चर्चा आपल्याला ऐकायला मिळेल. तर मी सांगत होतो की vanchit Bahujan आघाडी आणि काँग्रेस मुंबईमध्ये एकत्र आल्यानंतर अनेकांच्या प्रतिक्रिया समोर आल्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नेमकं Nikhil Wagle यांचं पोटसूळ का उठलंय हा मला प्रश्न पडलेला आहे. कारण तेच असे म्हणणारे पत्रकार होते की त्यांचं असं मत होतं की वंचितने अवास्तव मागणी न करता, अवास्तव जागांची मागणी न करता त्यांनी काँग्रेस सोबत यावं, जेणेकरून धर्मनिरपेक्ष मतं जे आहेत ते एकत्र राहतील आणि धर्मांध शक्तीला हरवता येईल. आता खरं तर धर्मनिरपेक्ष कोण आणि धर्मांध कोण आज घडीला जर तुम्ही पाहिलं तर ते शोधता येणार नाही, कारण प्रत्येक राजकीय पक्षाच्या युत्या आघाड्या या धार्मिक पक्षाशी झालेल्या आहेत, त्या धर्मनिरपेक्ष पक्षाशी झालेल्या आहेत आणि अनेक नेते धर्मनिरपेक्ष नेते धार्मिक पक्षात गेलेले असल्यामुळे कोण धर्मनिरपेक्ष आणि कोण धर्मांधवादी याचा निकष आज तरी आपल्याला लावता येत नाही. पण आपण चर्चा करत आहोत की नेमकी vanchit Bahujan आघाडी काँग्रेस सोबत मुंबईमध्ये गेल्यामुळे अनेकांना दुःख का झाले, त्या संदर्भात बाळासाहेबांची काय भूमिका आहे. असं म्हणतात की वर्षा गायकवाड नाराज आहेत, परंतु त्यांनी पर्सनली अनेक चॅनलला मुलाखत देऊन अनेकांकडे त्यांनी तसं ट्विट देखील केलेलं आहे, तसा मला काहीही फरक पडलेला नाही किंवा ती भूमिकाच माझी होती की एकत्र यावे म्हणून. आणि वर्षा गायकवाड असं म्हणतात की बाळासाहेब आंबेडकरांची आणि माझी नाळ एक आहे, त्यामुळे त्यांच्यासोबत युती झाली याचा मला आनंद आहे, असं वर्षा गायकवाडनी जाहीर केल्यानंतरही लोकांनी ज्या पद्धतीने चर्चा करायला सुरुवात केली ही खरं तर शोकांतिका म्हणावी लागेल. कारण जिथे वंचितच्या नावाने आपण सर्वजण बोटं मोडत होतो की वंचितने काँग्रेससोबत जावं आणि जेव्हा काँग्रेससोबत वंचित जाते तेव्हा मात्र अनेकांना त्याचं दुःख का होते हा मोठा खरं तर प्रश्न आहे. खरं तर आपल्याला लक्षात येईल की बाळासाहेब आंबेडकरांना विचारलं की पुण्यामध्ये युती का नाही झाली, तर ते असं म्हणतात की पुण्यामध्ये पाटीलकीला आम्ही लोकशाहीत कन्व्हर्ट करू शकलो नाही. आणि महाराष्ट्रामध्ये तीच गत आहे. जिथे जिथे आपण पाहतोय राजकारण म्हटल्यानंतर काही सरंजामी मानसिकतेचे लोक असतात आणि त्यांना वाटतं की कायम सत्तेमध्ये आम्हीच राहावं, यासाठी बऱ्याच वेळा युत्या आघाड्या होत नाहीत, ते युगो दुखावले जातात. परंतु जी किमया कोणालाच करता नाही आली, भल्या भल्यांना करता नाही आली, म्हणजे 1998ला भारिप बहुजन महासंघ 98-99च्या निवडणुकीमध्ये सोबत होते काँग्रेसच्या आणि बाळासाहेब आंबेडकर अकोल्यातून खासदार झाले होते. त्यानंतर जवळपास 25 वर्षानंतर कोणाला तशी ही युती झालेली आहे आणि तसा प्रयोग कोणाला करता नाही आला किंवा ते कोणाला यशही आलेलं नाही, ते खरं तर काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांना ते यश आलंय. त्यामुळे आपल्याला म्हणता येते की ही ऐतिहासिक युती आहे आणि या ऐतिहासिक युतीबद्दल अनेकांच्या प्रतिक्रिया येत आहेत, परंतु याचा फटका कोणाला बसेल असं जेव्हा पत्रकार Nikhil Wagle म्हणतात की याचा फटका ठाकरे आणि मनसेला होईल, परंतु मला मोठं आश्चर्य वाटतंय की राजकारणामध्ये फटका कोणाला बसेल हा शोध घ्यायचा नसतो, तर या फटका बसण्यापेक्षाही काँग्रेस आणि वंचित एकत्र आली त्याचा फायदा काय होईल याचा शोध मात्र घेत नाहीत आणि म्हणून फटका कोणाला बसेल या अशी जी काही मांडणी करून याच्यातून तुम्हाला वंचितांना कायम वंचित ठेवायचंय का, हा देखील प्रश्न आपल्या सर्वांसमोर पडतो. आता मोठा मुद्दा असा आहे की पुण्यामध्ये युती होत नाही परंतु मुंबईमध्ये युती होते आणि मग या युत्या आघाड्यांमध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी आपली भूमिका जाहीर केलेली आहे. ते असं म्हणतात की आम्ही स्थानिकला भाजप सोडून सर्वांसोबतच युती करण्याचे आम्ही अधिकार दिलेत आणि त्या दृष्टीनेच खरं तर ही युती सुरू आहे. आपण पाहतोय पुणे येथे ठाकरे आणि काँग्रेस एकत्र आलेले आहेत. इकडे आपण पाहतोय की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलेले आहेत आणि तर तुम्ही कोणासोबत जाणार असा बाळासाहेबांना प्रश्न केल्यानंतर बाळासाहेब पुण्याच्या युतीवरून ते असं म्हणतात की आमचं सध्या तरी काही ठरलेलं नाही. परंतु आपण पाहतोय बघा की मुंबईमध्ये काँग्रेससोबत खरं तर ठाकरे गट नाही, परंतु पुण्यामध्ये काँग्रेससोबत ठाकरे गट जातोय. त्यामुळे राजकीय युत्या, आघाड्या ह्या होत असतात, परंतु जाणीवपूर्वक जेव्हा वंचित बहुजन आघाडीलाच टार्गेट केल्या जाते आणि हे खरं तर त्या निर्भय बनोवाल्यांकडनं सर्वाधिक होताना आपण पाहतोय. त्याच्यानंतर पहा तुम्ही, निखिल वागळेंची जी काही कालची मुलाखत आहे ती अत्यंत म्हणजे फार एका एवढ्या मोठ्या पत्रकारांनी अशा पद्धतीनं भाष्य करणं, अशा पद्धतीनं मांडणी करणं हे खरं तर फार शोकांतिक आहे. फार खेदानं म्हणावेसे वाटते की हे नेमकं निखिल वागळेंना कुणी म्हणायला सांगितलं किंवा त्यांना कुणी असं बोलायला सांगितलंय हे आपल्याला सांगता येत नाही, परंतु त्यांनी त्याचं खरं तर आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आता पुन्हा आपल्याला सांगता येते की 20-25 वर्षापूर्वी काँग्रेस सोबत वंचित बहुजन आघाडी गेलेली नाही, तेव्हापासून गेलेली नाही. तर आज आपण पाहतोय सोबत गेल्यानंतर अनेकांनी आपले मत व्यक्त केले, परंतु त्याच काँग्रेसने भाजपची बी टीम म्हणून वंचितला हिनवले होते. आज तीच काँग्रेस वंचित बहुजन आघाडीला डोक्यावर घेत आहे. नेमकी अपरिहार्यता कोणाची म्हणायचं किंवा नेमका ही गरज कोणाची म्हणायचं, तर याच्यावरून लक्षात येतं की ही दोन्ही पक्षांची गरज आहे. काँग्रेसची पण तेवढीच गरज आहे, वंचित बहुजन आघाडीची पण तेवढीच गरज आहे. कारण राजकारणामध्ये तुम्हाला मतांची बेरीज करावी लागते की वजाबाकी करता येत नाही. इथं बेरीजेचं राजकारण असते आणि म्हणून राजकारणात बेरीज करणं हे गरजेचं असतं आणि ती बेरीज खरं तर काँग्रेसलाही करणे गरजेची होती आणि इकडे वंचितलाही करणे गरजेची होती. पण अशा जेव्हा पत्रकारांच्या किंवा अशा स्वतःला फार मोठे विद्वान समजणाऱ्या लोकांच्या जेव्हा प्रतिक्रिया येतात की आता फटका कोणाला बसणार, फटका कोणाला बसणार, आपण हे सांगत नाही की हा फटका भाजपला बसणार म्हणून, परंतु तसं न म्हणता आपण सांगत असतो की हा फटका जो आहे तो ठाकरे गटाला बसणार आहे. याच्यावरून एक लक्षात येतं की आपली जी मानसिकता आहे की राजकारणामध्ये विशिष्ट वर्गानंच राहावं, राजकारणामध्ये सर्वसामान्य माणसानं येऊ नये, ही भूमिका घेऊन काही लोक लिहित असतात, काही लोक बोलत असतात, हे चुकीचं आपल्याला दिसून येते. आणि आत्ता आपल्याला म्हणता येते की खरं तर या सर्व गोष्टीचा म्हणजे वंचित बहुजन आघाडी काँग्रेससोबत गेल्यामुळे खरं तर खूप फायदा काँग्रेसचा होणार आहे, परंतु याच्यामध्ये वंचितचा फायदा होईल का नाही ही थोडी शंका यायला लागलेली आहे. कारण ह्या सगळ्या लोकांच्या विधानावरून उद्या जर अंतर्गत युती, अंतर्गत एकमेकाला जर तिथं ठाकरे गटाने आणि एकीकडे आपण पाहतोय काँग्रेसने जसे पुण्यामध्ये एकत्र आले तसे अंतर्गत जर ते त्यांचं राजकारण झालं आणि ते एकत्र आले आणि वंचितला फटका बसू शकतो, ही देखील सावधानतेची भूमिका खरं तर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी घेतलीच असेल. परंतु आज आपल्याला सांगता येते की एकत्र आल्यामुळे राजकारणाच्या बेरजेचं राजकारण करत असताना फायदा किती होणार आहे याच्यावर खरं तर अनेकांनी बोलणं हे गरजेचं आहे. वंचित आणि काँग्रेसची नैसर्गिक युती नाही असं निखिल वागळे म्हणतात. खरं तर मोठं आश्चर्य वाटतं की निखिल वागळेंना नेमकं म्हणायचंय काय.
हेच निखिल वागळे आहेत, जेव्हा बाळासाहेब आंबेडकर काँग्रेससोबत युती करत नाहीत म्हणून बोंबाबोंब मारणारे निखिल वागळे आज पुन्हा बोंबाबोंब मारत आहेत की एकत्र गेले तर फटका कुणाला बसणार. ही नैसर्गिक युती नाही, ही धर्मनिरपेक्ष युती नाही. मुळामध्ये इथे कोणीच कायम धर्मनिरपेक्ष नाही आणि इथे कोणीच कायम हा धर्मांधवादी नाही. त्यामुळे राजकारणामध्ये ह्या गोष्टी होत राहतात. एवढं न कळण्या इतपत निखिल वागळे निश्चितच हे काय म्हणजे ते काय बाळ बाळ नाही त्यांना हे न कळायला. आणि त्यामुळे आपल्याला सांगता येतं की ही जी काही वंचित आणि काँग्रेस ह्या एकत्र येण्यावरून ज्या ज्या लोकांच्या भूमिका आधी होत्या एकत्र याव्यात म्हणून, त्याच लोकांच्या भूमिका आता एकत्र येऊ नयेत अशा दिसून येत आहेत. याच्यावरून आपल्याला सांगता येतं कुठेतरी या लोकांना देखील वाटतं की काँग्रेस सोबत वंचितने जाऊ नये आणि वंचित किंवा काँग्रेस सत्तेमध्ये येऊ नये. त्यामुळे दोन्हीकडील कार्यकर्त्यांना खरं तर आत्मपरीक्षण करून या युतीच्या संदर्भाने एक चांगली भूमिका बजावून ही ऐतिहासिक युती ही महाराष्ट्राला दाखवून द्यावी लागेल आणि पुन्हा काँग्रेसला पालवी फुटण्यासाठी ही युती अत्यंत गरजेची होती आणि ती झाली. पुन्हा नव्याने काँग्रेसला उभारी घ्यायची असेल तर महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला वंचित शिवाय पर्याय नाही आणि वंचितला कुठेतरी सत्तेत बसायचं असेल तर वंचितलाही काँग्रेसशिवाय पर्याय नाही, हे एवढं आपल्याला सांगता येतं. त्यामुळे कोणाला फटका बसला, कोणाचं नुकसान झालं असं गणित मांडण्यापेक्षा कोणाचा फायदा होणार आहे आणि कोण सत्तेत जाणार आहे असा जर आपण गणित मांडलं तर नक्कीच त्याचा फायदा होतो. मोठं आश्चर्य वाटतं, वर्षा गायकवाड नाराज आहेत म्हणून बातम्या करायच्या, एकीकडे वर्षा गायकवाड त्या बैठकीला नव्हत्या म्हणायचं, बाळासाहेब आंबेडकर बैठकीला नव्हते म्हणायचं. खरं तर ही प्रदेश अध्यक्षांच्या आणि प्रदेशाच्या लेवलची ही बैठक होती, त्यांची ती मुंबई महानगरपालिकेच्या संदर्भाने ती युती होती, ती काय महाराष्ट्राच्या संदर्भाने युती नव्हती. <coughs> त्यामुळे त्यांचे <clears throat> जर नेते नसतील गेले तर त्याचा एवढा इश्यू करायची निखिल वागळेंना गरज नव्हती. आणि म्हणून आपल्याला सांगता येतं की हे जे काही निर्भय बनोमध्ये फिरणारे जे काही पाकिटबाज वक्ते होते त्यांनीही लक्षात घ्यावं की तुम्हाला खरंच वंचित समुदायाला सत्तेमध्ये येऊ द्यायचं का नाही याचा शोध तुम्हीच घ्या. आणि आत्ता अशा पद्धतीने मांडणी न करता वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस एकत्र आल्यामुळे फायदा किती होणार आहे याचा जर आपण गणित मांडलं तर ते गणित योग्य राहील. फटका कोणाला बसणार आहे असं म्हणून पुन्हा काँग्रेस आणि वंचितच्या युतीच्या विरोधामध्ये लोकांना नेऊन सोडण्याचं कारस्थान खरं तर विचारवंतांनी करू नये. तेवढंच नाही तर दलित मुस्लिम मतांचा गठ्ठा हा काँग्रेस आणि वंचितकडे आहे, त्याचा फायदा हा त्यांना होणारच आहे मुंबई महानगरपालिकेमध्ये. आणि सोबतच काँग्रेसचे जे काही राष्ट्रीय भूमिका जी आहे ती भूमिका हिंदी भाषिकांसाठीची चांगली भूमिका आहे, मराठी भाषिकांसाठी चांगली भूमिका आहे. त्यामुळे स्वाभाविक आहे काँग्रेस आणि वंचितला मते पडू शकतात. पण त्यासोबतच एक आव्हान काँग्रेस आणि वंचित समोर असणार आहे, ते फक्त भाजप आणि मित्र पक्षांचं असणार आहे.
ठाकरे गटाचं किंवा मनसेचं आव्हान अजिबात नाही. त्यामुळे ही मांडणी होणं गरजेचं आहे की त्या ठिकाणी दोघांमध्ये लढत आहे, एक भाजप मित्रपक्ष आणि काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यामध्येच खरं तर फाईट ही मुंबई महानगरपालिकेमध्ये असल्याचं आपल्याला म्हणता येतं. कारण आज घडीला तरी ज्या मराठी माणसांच्या भूमिका घेऊन राज ठाकरे समोर आले, त्यांनी ज्या पद्धतीने हिंदी भाषिकांबद्दल त्यांची जी काही मतं आहेत यावरून देखील सांगता येतं की हिंदी भाषिकांची मते हे मनसे आणि ठाकरे गटाच्या शिवसेनेला पडणारच नाहीत, तर ती मते ही भाजप आणि मित्रपक्षाला पडतील आणि त्यासोबतच काही वंचित आणि काँग्रेसलाही पडतील. त्यामुळे हा फटका नेमका कोणाला बसला असं गणित न मांडता याचा फायदा किती होईल याचं गणित मांडणं हे खरं तर गरजेचं आहे. धन्यवाद.